श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे गुरुपौर्णिमा. तर आपला गुरुग्रह मजबूत करण्यासाठी आपल्याला काही प्रभावी उपाय करायचे आहे. यामधनं तुम्हाला जे उपाय करायचे असेल ते तुम्ही उपाय करू शकतात. तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, खरं गुरुपूजन म्हणजेच काय, खरी गुरुपूजा म्हणजेच काय, तर गुरूंनी आपल्याला जे ज्ञान दिले आहे, जो बोध केला आहे, जी शिकवण दिली आहे त्याचे प्रत्यक्ष आचरण करणे, सद्गुरूंनी दाखवून दिलेल्या साधना मार्गाचा अभ्यास करणे, त्यांचा शब्द चालवणे म्हणजेच खरे गुरुपूजन असते. गुरूंच्या उपकारांनी आपले मन कृतज्ञतेने भरून येते, तेव्हा आपल्या तोंडून श्लोक बाहेर पडतो तो म्हणजेच गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तर गुरुपौर्णिमा म्हणजेच आपल्या गुरुप्रती कृतज्ञता दाखवण्याचा हा दिवस असतो. उद्या रविवारी गुरुपौर्णिमा आलेली आहे. तर या दिवशी अनेक लोक आपल्या कुंडलीतील गुरुग्रहाला मजबूत करण्यासाठी अनेक प्रकारचे उपाय करतात, जे आपली आर्थिक स्थिती उन्नत बनवतात आणि आपले भाग्योदय करतात. त्यासोबतच जर वैवाहिक जीवनामध्ये काही समस्या असतील किंवा घरामध्ये अशांती असेल तरी सुद्धा गुरुग्रहांच्या कृपेने नक्कीच ते दूर होतात. तर जाणून घेऊया की गुरुपौर्णिमेला आपण कोणकोणते उपाय करावेत. तर या गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर आपले कोणीही गुरु नसतील तर तुम्ही ज्या देवांवर श्रद्धा आहे, जे तुमचे इष्टदेव आहेत त्यांना तुम्ही गुरु मानू शकता. त्यांचे पूजन या दिवशी तुम्हाला करायचे आहे. ज्या कोणत्या देवावर तुमची श्रद्धा आहे त्या देवांना तुम्ही स्वतःचा गुरु बनवा आणि तुमच्या जीवनात जी काही समस्या आहे ती समस्या त्या देवी देवतांच्या समोर व्यक्त करा आणि समस्यातून मुक्त करण्याची प्रार्थना करा. तुमची जी इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होणार. अनेक जण गुरु यंत्र बनवून त्यांची स्थापना आपल्या घरामध्ये करतात. तर या दिवशी गुरुयंत्र बनवून त्यांची विधिवत पूजा करा आणि सोबतच हा मंत्र जप करा. मंत्र असा आहे, ओम ब्रूम बृहस्पते नमः. हा मंत्र आपल्याला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. यामुळे गुरुग्रह प्रचंड चांगल्या प्रकारची फळं देऊ लागतो आणि गुरुच्या कृपेने धन, वैभव, ऐश्वर्य प्राप्त होते. तुम्ही गुरुयंत्र बनवा किंवा बनवू नका, मात्र या मंत्राचा जप तुम्ही नक्कीच करा. जर गुरुग्रह मजबूत असेल तर आपलं जीवन सुखी आणि आनंदी होत असते. तसेच या दिवशी आपल्या आजूबाजूला जे कोणी गरीब लोक असतील अशा गोरगरिबांना काही ना काही दान धर्म नक्कीच करा. जसे की पिवळ्या रंगाचे फळं, वस्त्र, धान्य, मिठाई असेल हे तुम्ही दान करू शकतात. आपल्या कुवतीप्रमाणे जितके शक्य होईल तितके तुम्हाला दान धर्म या गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचे आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी दान धर्म केल्याने गुरुग्रह शुभ फळ देऊ लागतो. अशुभ स्थानी गुरुग्रहाचा प्रभाव सुद्धा बऱ्याच प्रमाणात कमी होत असतो.
जे विद्यार्थी आहेत त्या वर्गाने शैक्षणिक क्षेत्रात यश मिळावं, करिअर चांगलं घडावं यासाठी गुरुपौर्णिमेच्या दिवशी भागवत गीतेचा पाठ नक्कीच करायचा आहे. भागवत गीता श्रवण किंवा पठण तुम्ही करू शकतात. यासोबतच आपण भगवान श्रीकृष्णांची पूजा देखील करा. या दिवशी विद्यार्थी लोकांनी शैक्षणिक क्षेत्रात जे लोक असतील, जे विद्यार्थी असतील त्यांनी श्रीकृष्णाची पूजा केल्याने सुद्धा शैक्षणिक क्षेत्रात प्रगती घडू शकते. या दिवशी जिथे कुठे गाय असेल त्या गायीची सेवा नक्कीच करा. तिला हिरवा चारा खाऊ घाला. गायीपुढे नतमस्तक होऊन आपल्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये यश मिळू दे, स्मरणशक्ती तेज होऊ दे असे तुम्हाला गाय मातेला प्रार्थना करायची आहे. जर तुमचे कोणी गुरु नसतील तर गुरुपौर्णिमेला आपल्याला भगवान श्री विष्णूंची पूजा करायची आहे. त्यांच्या पुढे फक्त एक तुपाचा दिवा लावून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. भगवान श्री विष्णू आपल्या जीवनातील समस्या, संकटे, दुःख, वेदना नक्कीच दूर करतात. फक्त विश्वासाने या गोष्टी आपल्याला करायच्या आहे. तर गुरुपौर्णिमेला आपल्याला असे काही छोटे छोटे उपाय नक्कीच करायचे आहे. त्यासोबत करिअरमध्ये काही अडथळे येत असतील, तुम्ही खूप काही प्रयत्न करताय पण तुम्हाला यश मिळत नाही आहे, तुम्हाला नोकरी मिळत नाही आहे, तर तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमच्या पुस्तकांच्या पहिल्या पानावर स्वस्तिक बनवा आणि मग त्याची विधिवत पूजा करा. त्यानंतर त्या पुस्तकात तुम्हाला लिहायचं आहे. माता सरस्वती जवळ ते तुम्हाला ठेवून त्याची पंचोपचार पूजा करायची आहे. माता सरस्वती यांना ज्ञानाची देवी, महान गुरु देखील मानले जाते. यानंतर गुरुपौर्णिमेच्या दिवशी एक गोष्ट अवश्य करा, म्हणजे शिक्षणासोबतच गुरु आपल्या शिष्यांना योग्य मार्गदर्शनही करतात. दुसरीकडे गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंचा आशीर्वाद घेणे खूप महत्त्वाचे आहे. म्हणूनच गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरु आणि ज्येष्ठांचे चरण स्पर्श करून आशीर्वाद सुद्धा घ्या. तर अशा प्रकारे आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी हे छोटे छोटे काही उपाय नक्कीच करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.